नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channel आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पशुसंवर्धन योजनेअंतर्गत महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत की काही जिल्ह्याची लिस्ट ही लागलेली आहे आणि याच अंतर्गत तुम्ही थंबनेलसुद्धावरती पाहत असाल की लिस्ट ही लागलेली आहे आणि याच अंतर्गत मी स्वतः त्या लिस्टची फोटो काढलेला आहे आणि जालना जिल्हा आहे बघा, या अंतर्गत त्या जालना जिल्ह्याची लिस्ट ही मला फॉरवर्ड केलेली आहे आणि याच अंतर्गत लिस्ट ही लागलेली आहे. तुम्ही म्हणत होते कदाचित की काही जागी लिस्ट लागलेली नाही आहे, कदाचित का लागलेली नसेल आता हे तर मी काही सांगू शकत नाही आहे, कारण की राज्य शासनाच्या अंतर्गत जो काही लिस्ट अंतर्गत अपडेट दिला जातो मी तो तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतो. आणि याच अंतर्गत आता काही जिल्ह्याची लिस्ट लागलेली आहेत, काही जिल्ह्याची लिस्ट लागली नाही आहेत, या अंतर्गत त्या जिल्ह्यांना वेळ लागू शकतो. तर या, या अंतर्गत तुम्ही जे काही कमेंट करत आहात की या अंतर्गत जे काही व्हिडिओ आहेत तुम्ही असेच व्हिडिओ बनवतात, कमेंट प्रतिक्रिया जे काही करत आहात तुम्ही की लिस्ट अजून लागलेली नाही आहे. अरे बाबा नो, लिस्ट ही जर लागलेली आहे म्हणजे काही जिल्ह्याचे म्हणजे काही तुरळक जिल्ह्याची लिस्ट ही लागलेली आहे. आता ही जी काही लिस्ट आहे मी स्वतः मला ही फॉरवर्ड करण्यात आलेली आहे, जालना जिल्ह्याची लिस्ट आहे आणि या अंतर्गत हा लिस्टचा मी जो काही थंबनेल आहे ते सुद्धा मी टाकण्यात आलेला आहे आणि याच अंतर्गत लिस्ट ही शंभर टक्के लागलेली आहे. मी तर हे शंभर टक्के तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगेल की आपण कोणत्याच प्रकारचं खोटं बोललं जात नाही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपण आपल्या शेतकरी बांधवांना वेळोवेळी चांगला अपडेट देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु जी काही कमेंट्स तुम्ही या अंतर्गतच्या व्हिडिओवर केलेली आहात की लिस्ट ही लागलेली नाही आहे, आता तुमच्या जिल्ह्याची लिस्ट लागलेली नाही आहे, त्याला वेळ लागू शकतो, त्यानंतर म्हणजे त्या अंतर्गतच ती लिस्ट लागेल, म्हणजे सोमवार असेल किंवा या चार आठ दिवसात तुमच्या ज्या काही तालुका जिल्हा राहिलेला असेल त्याची लिस्ट ही पशुसंवर्धन योजनेअंतर्गत लागेल. लागतील तर तुम्ही तिथे जा किंवा अपडेट ठेवा, कारण की संपर्क साधा, लवकर लिस्ट लागतील. फक्त तुम्ही कमेंट करताय की तुम्ही खोटं नाटं व्हिडिओ बनवत आहोत किंवा शेतकऱ्यांना फसवत आहोत. शेतकरी किंवा बळीराजाला कोणतंच फसवण्याचं काम हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत नाही आहोत. तुम्ही थंबनेल बघत असाल आणि याच अंतर्गत लिस्ट ही शंभर टक्के लागायला सुरुवात झालेली आहे. जे काही लिस्ट आहेत, ज्या काही जिल्ह्याअंतर्गत मला लिस्ट फॉरवर्ड करण्यात आलेली आहे त्या जिल्ह्याची लिस्ट मी थंबनेल म्हणून किंवा थंबनेलवरती ती लिस्ट टाकण्यात आलेली आहे आणि याच अंतर्गत शंभर टक्के मी जो काही अपडेट देतोय ते कोणतंच खोटं अपडेट देत नाही, ते खरं अपडेट देतोय. शेतकरी बांधवाला फसवण्याचा कोणताच आपला हेतू नाही. आणि याच अंतर्गत ज्या ज्या जिल्ह्याअंतर्गत मला अपडेट मिळेल किंवा लिस्टबद्दल काही अपडेट मिळत राहील मी त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला फॉरवर्ड किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.